Laxmichya Paulani मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपण असं पाहणार आहोत, कला I C यूमध्ये असते आणि ही बातमी समजतात अद्वैत धावत पळत जीवाच्या आकांताने हॉस्पिटलमध्ये येतो, तिचा हात हातात घेतो आणि तिला म्हणतो, उठ खरे, तुला माहिती आहे ना हे असं तुझ्या अशा अवस्थेत मी तुला पाहू शकत नाही, मला आवडत नाही हॉस्पिटलमध्ये यायला, उठ खरे, तुझ्याशिवाय मी जगणं माझं जगणंच अशक्य आहे. असं म्हणून जीवाच्या आकांताने तिचा हात हातात घेऊन तो रडू लागलेला असतो. तेव्हा कलाला शुद्ध येते आणि शुद्धी आल्याबरोबर कला त्याला म्हणते चांदेकर. खूप छान वाटतं त्याला शुद्ध आल्यानंतर. डॉक्टर आता विचारतात की या आता आउट ऑफ डेंजर आहेत. हे ऐकल्यानंतर अद्वैतला खूप छान वाटतं. ते विचारतात तुम्ही काही खाल्लं होतं का? त्यावरती कला म्हणते मी सकाळी मसाले दूध घेतलं होतं. रजनी म्हणते पण कलाने जे मसाले दूध घेतलं होतं ते तर नैनानेच बनवलं होतं. आता तिनेच त्या मसाले दुधामध्ये कलाला ॲलर्जी असणारे फ्रूट टाकलेलं असतं.